नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी संभाजी अर्जुन तुराय या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर या चॅनलवर जर पहिल्यांदा असेल तर एक फ्रीमध्ये लाईकचं बटन दिसतं, लाईक करून घ्या. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून एका शेळीपासून तुम्हाला किती नफा भेटतो याचं सविस्तर माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप टू स्टेप आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याचा औषधाचा खर्च किती येतो, निव्वळ तुम्हाला वर्षाचा नफा किती भेटतो, दुसरं पाहायला गेलं तर त्याचा चाऱ्याचा खर्च किती येतो, दुधातून तुम्हाला किती उत्पन्न भेटतंय याची संपूर्ण डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सुरुवातीला पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भाग भरपूर आहे. तर ग्रामीण भागामध्ये तरुण वर्ग देखील भरपूर आहे. त्यानंतर पहिली ते दहावी, दहावी ते बारावी, बारावी झाल्यानंतर ते कोणता तरी कोर्स करतात. कोर्स केल्यानंतर पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, नंतर मुंबई असेल, पुणे मुंबईसारख्या या सिटीसाठी जॉबसाठी ते येतात. काही लोकांना जॉब भेटतो, काही लोकांना तरुणांना जॉब भेटत नाही, ते परत गावाकडे जातात. तर नंतर त्यांच्या डोक्यामध्ये आणखी काहीतरी गावाकडेच राहून काहीतरी सुरू करायचं असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये येतो. पण अनेक प्रश्न त्यांच्यात चलविचल करत असतात. जॉब करू की नोकरी करू, जॉब म्हणजे व्यवसाय चालू केला तर त्यामध्ये लॉस भेटेल का, काय थोडंसं नॉलेज काय भेटावं नेमकं. तर एका शेळीपासून तुम्हाला वर्षाचं उत्पन्न किती भेटतं तर तुम्ही शेळी व्यवसाय चालू करू शकता. तर तुम्ही दहा पासून शेळ्यापासून व्यवसाय सुरू करू शकता. तर नेमकं एका शेळीपासून तुम्हाला उत्पन्न किती भेटणार आहे याची देखील संपूर्ण डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी एक गॅरंटी देतो की एका हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेळी पालन चालू करण्यास तुम्ही गॅरंटी तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल आणि माहिती समजल्यानंतर तुम्हाला शेळी पालनाची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून संपून जाईल. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ स्किप करू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळी पालन, आता शेळी खरेदी, आता शेळी खरेदी कशी करायची याच्यातून आपण सुरुवात करूया. तर शेळी खरेदी करायची असेल तर तुम्हाला ज्या तुमच्या आजूबाजूच्या गावात ज्या शेळ्या असतात त्या जातीची तुम्ही सुरुवातीला शेळी पालन करायला सुरुवात करा. नंतर तुम्ही शेळी पालन हळूहळू हळूहळू शेळ्या वाढवत चला. नंतर तुम्हाला वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या पाळायला सुरुवात करा, अनुभव येईल तसा. त्याला औषध कसं करायचं, वॅक्सिनेशन कसं करायचं, नंतर तुम्हाला कोणकोणते चारा द्यायचा, त्याच्यानंतर व्यवस्थित दिवसभराचं नियोजन कसं करायचं याचं तुम्हाला संपूर्ण माहिती घेतल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या जातीच्या देखील शेळ्या पाळायला सुरुवात करू शकता. तर शेळ्याची खरेदी पाहायला गेली तर पंधरा ते वीस हजारापासून वेगवेगळ्या शेळ्या देखील तुम्हाला आजूबाजूच्या ज्या बाजार असतात, वेगवेगळे बाजार असतात महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण शेळ्या मेंढीचे बाजार भरपूर आहेत, तिथून देखील तुम्ही लोकल बाजारातून शेळ्या खरेदी करू शकता. तर आपल्या शेळ्याचे प्रकार पाहायला गेलं तर त्यामध्ये आहे उस्मानाबादी आहे, जाफराबादी आहे, राजस्थानी शेळी आहे, दुसरं पाहायला गेलं तर बिटल आहे, अशा वेगवेगळ्या शेळ्यांच्या जाती आहेत. तर जाती बघितल्यानंतर तुम्ही शेळ्यामध्ये ट्रेन केल्यानंतर कुठल्याही शेळ्या तुम्ही खरेदी करू शकता. तर आजचं उत्पन्न बघूया, एका शेळीपासून नेमकं उत्पन्न किती मिळतं. तर सुरुवातीला शेळीचा उत्पन्न किती मिळतं हे देखील जाणून घेऊया. तर एक शेळी तुम्हाला वर्षाला किती पिल्ले देते बघूया सुरुवातीला. तर वर्षाला तुम्हाला टोटल तुम्हाला सोळा महिन्याचा एक भाकड काळ पकडला तर सोळा महिन्याचं तर त्याचं कॅल्क्युलेशन पकडलं तर वर्षामध्ये आपल्याला शेळी चार पिल्ले देते, चार पिल्ले देते, त्याला जवळजवळ सोळा महिने घेते. तर सोळा महिने त्याला व्यवस्थित तर खाद्य गेलं, एकदा दोन पिल्ले दिल्यानंतर तीन महिन्याचा गॅप दिला तर व्यवस्थित त्याला तुम्ही खाद्य चारलं, शेळी वेल्यानंतर तीन महिन्यानंतर भाकड काळामध्ये तर तुम्ही नंतरच तीन महिन्यानंतर शेळी पुन्हा गाभण जाते आणि पुन्हा ते चार पाच ते सहा महिन्यांत पुन्हा शेळी येते, तिथं त्याला दोन, तर वर्षाचे तुम्हाला चार पिल्ले होतात. तर तुम्हाला त्याला व्यवस्थित तुम्ही पाच ते सहा महिने व्यवस्थित खाद्य व्यवस्थापन, खाद्य घालून चारा चारून तुम्ही व्यवस्थित पिल्ली तयार केली तर तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा हजारला एका पिल्ल्याची किंमत होते. तर आपण चार पिल्ल्याची पिक-, अ, पिल्ल्याची किंमत पकडली तर तुम्हाला दहा हजार एका पिल्ल्याची तर कमीत कमी किंमत पकडली तर दहा हजार गुणिले चार पिल्ल्याची किंमत तर टोटल तुम्हाला चाळीस हजार रुपये फक्त तुम्हाला शेळीच्या पिल्ल्यामधून मिळतात. दुसरं पाहिलं तर तुम्हाला शेळीची चांगली असेल, जाफराबादी असेल, नंतर ज्या दुधाच्या जातीच्या शेळ्या कमीत कमी दीड लिटर ते दोन लिटर दूध देतात. तर अनेक शहराच्या जवळ तुमचं गाव असेल तिथून तुम्ही दूध विक्रीतून सुद्धा ते पैसे तुम्ही कमवू शकता. तर दुसरं पाहायला गेलं तर ते झालं दुधातून पैसे. नंतर पाहायला गेलं तर खत पाहायला खताचं देखील पाहायला गेलं तर तुम्हाला हजार ते पंधराशेला वर्षाचा शेळीचा खत देखील तिथं पडतो, तो देखील तुम्ही विकू शकता किंवा तुमच्या शेतात देखील वापरू शकता. आता हा झाला शेळ्यांचा नफा झाला. आता दुसरं पाहायला गेलं तर खाद्य व्यवस्था, खाद्याचा खर्च किती येतो बघा, ते देखील पाहिलं तर वर्षभरात तुमच्या शेतात तुम्ही खाद्य खाद्याचा चारा लावला व्यवस्थित, त्यामुळे त्यामध्ये पाहायला गेलं तर तुतीच लावला असता, नंतर तुम्हाला मेथी घास लावला असता, नंतर तुम्हाला शेवऱ्या लावला असता, अशा वेगवेगळ्या शेळ्या लावल्या असतात तर तुम्हाला झिरो टक्के आपला खर्च येतो चाऱ्याचा. दुसरं पाहिलं गेलं तर खाद्याचा खर्च, त्यामध्ये पेंड असेल व्यवस्थित, जवळ वर्षाचं तीन हजार त्याचा तर पकडलं पेंडाचा खर्च. नंतर तुम्हाला औषधं, औषधं पाचशे ते हजार रुपये वर्षाचा एका शेळीचा खर्च येतो. तर तीन हजार आपल्याला खाद्याचा खर्च, नंतर आपल्याला एक हजार औषधाचा खर्च, तर वर्षाचा तुम्हाला तीन ते चार हजार रुपये त्याचा खर्च येतो. दुसरं पाहिलं गेलं तर खताचे देखील तुम्हाला हजार रुपये, दुधाचे तर दोन हजार रुपये पकडले तर तुम्हाला चाळीस ते त्रेचाळीस हजार रुपये प्रॉफिट पडतो. तर त्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर तीन ते चार हजार रुपये वजा केल्यानंतर शेळीमध्ये प्रॉफिट राहतो तो म्हणजे पाहायला गेलं तर तुम्हाला चाळीस हजार रुपये एका शेळीमध्ये वर्षाचे राहतात. आणि खताचे तर पकडले ते देखील वेगळे तुम्ही शेतात तुम्ही खत घालता तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही एका शेळीपासून कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपये सोळा महिन्यामध्ये तुम्ही कमवू शकता. त्यामध्ये आता तुम्हाला मनामध्ये प्रश्न आला असेल की मी सुरुवात कशी करायची. सुरुवातीला तुम्हाला व्यवस्थित तर तुम्हाला खर्च किती येतो सुरुवातीला ते देखील पाहून घ्या. सुरुवातीला तुम्हाला दहा शेळ्यापासून तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्हाला जवळ कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपयाचा कमीत कमी तुम्हाला शेडला खर्च येतो. त्याच्यानंतर तुम्हाला शेळ्या खरेदी करायला दहा शेळ्या खरेदी करायला कमीत कमी एक ते दीड लाखापर्यंत तुमचा खर्च येतो, ते देखील शेळ्याचा खर्च आहे. तर पाहायला गेलं तर दहा शेळ्याचं तर तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगेल तर तुम्हाला वर्षाचे कमीत कमी चाळीस पिल्ले मिळतात. चाळीस पिल्ले मिळाले गुणुले तुम्हाला दहा केलं तर कमीत कमी चार लाखाचा तुम्हाला नफा मिळतो. तर चार लाखाचा जर नफा मिळाला त्यातील कमीत कमी चार लाखाचा फक्त पन्नास हजार तुम्हाला त्याच्यावरती खर्च होतात. खाद्याचा खर्च असेल, नंतर औषधाचा खर्च असेल तर कमी कमीत कमी वर्षाचे तुम्हाला साडेतीन लाख रुपये मिळतात. म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये दहा शेळ्या दहा शेळ्यापासून तुम्ही घरात राहून घरा दुसरं काम करून शेतातलं काम करून पंधरा ते वीस हजार दहा शेळ्यापासून तुम्ही कमवू शकता. त्यामध्ये आता तुम्हाला फक्त सातत्य व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. वारंवार त्याला वॅक्सिनेशन करणं देखील अतिशय गरजेचं आहे. औषधं देणं, नंतर जे शेळ्याचं शेडमधील मॅनेजमेंट आहे ते देखील मॅनेजमेंट करणं अतिशय गरजेचं आहे. व्यवस्थित स्वच्छ ठेवणं, नंतर शे शेडमधील स्वच्छता देखील व्यवस्थित ठेवणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे व्यवस्थित तुम्ही मॅनेजमेंट जमलं. आता सुरुवातीला तुम्हाला सुरुवात कशी करायची तर तुम्ही व्यवस्थित दोन ते तीन तुम्हाला शेळीपालन सुरुवात करायची असेल तर तुम्हाला दोन ते तीन दिवसाचं शेळीपालनचं प्रशिक्षण असतं, तिथं जाऊन तुम्ही प्रशिक्षण घ्या. प्रशिक्षण झाल्यानंतर जे तुमच्या लोकल जाते तिथं तुम्हाला पाच ते सात शेळ्यापासून तुम्ही सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर तुम्हाला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला ज्या गाभण शेळ्या आहेत त्या गाभण सुरुवातीपासून म्हणजे तुम्हाला प्रॉफिट व्हायला देखील सुरुवात मिळेल. तर तुम्हाला पंधरा ते वीस हजारपासून गाभण शेळ्या देखील मिळून जातात. तर गाभण शेळ्या पाच ते सात तुम्ही खरेदी करा आणि तुम्हाला पाच लगेच दोन ते तीन महिन्यानंतर पिल्लाचे देखील पिल्लं तयार होतात आणि राहिलेले तुम्हाला विक्री देखील मिळतो आणि सुरुवातीला प्रॉफिट देखील मिळायला सुरुवात होतो. तर खताचा प्रॉफिट देखील तर तुम्हाला दहा ते पंधरा हजार दहा शेळ्याच्या मागं खताचा प्रॉफिट मिळतो. नंतर पाहिलं खतातून तुम्हाला खाद्याचा देखील खर्च भागतो. नंतर तुम्हाला जो शेतामध्ये तुम्हाला दोन ते तीन एकर शेती असेल तर तुम्ही शेतामध्ये देखील चाऱ्याचं नियोजन करू शकता. त्यामध्ये तुरीचं भुसकाट असेल तुम्ही तुरी लावू शकता, नंतर तुम्ही तुती लावू शकता, नंतर तुम्हाला वेगवेगळ्या मेथी घास लावू शकता, नंतर वेगवेगळ्या जातीच्या शेवऱ्या लावू शकता, नेपेर घास लावू शकता. अशा वेगवेगळ्या चाऱ्याचं तुम्ही तिथे शेतामध्ये देखील नियोजन करू शकता आणि झिरो खर्चावरती तुम्ही शेळीपालन करू शकता. तर आपल्याला खर्च येतो फक्त औषधाचा, तर दहा शेळ्यामागे खर्च येतो फक्त दहा ते पंधरा हजार औषधाचा खर्च येत असेल, एवढा पण येत नाही. फक्त व्यवस्थित मॅनेजमेंट केलं, शेड व्यवस्थित ठेवला, नंतर त्याला व्यवस्थित केल्यानंतर तुम्हाला वॅक्सिनेशन केलं व्यवस्थित व्यवस्थित शेळ्याला टाइम टू टाइम, तर तुम्हाला कोणताही खर्च शेळ्यावरती येत नाही. फक्त पाच ते सात हजार औषधाचा व्यवस्थित डोसाचे आणि वॅक्सिनेशनचे खर्च येतात. नंतर तुम्हाला खर्च येतो फक्त त्यांना लागणारे खाद्य, पेंड असेल व्यवस्थित जे काय पेंड वगैरे असते त्याचाच पिल्लांना चारणारा खर्च तेवढाच येतो आणि तो खर्च मायनस करता निव्वळ नफा तुमच्या बँकेमध्ये तुमच्या खात्यावरती येतो. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला शेळीपालन सुरू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही शेळीपालन सुरू करता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळे शेतीविषयी माहिती, नंतर गावाकडे चालू करणारे व्यवसाय, नंतर वेगवेगळ्या योजना आपल्या चॅनलवरती आपण वारंवार व्हिडिओ घेऊन असतो. तर पुढचा विषय म्हणजे पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर घेऊन येऊ ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रीमध्ये लाईकचं बटन दिसतं, लाईकला बटन दाबायला दाबायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.